बेलापूर विधानसभेच्या शिवसेना महिला जिल्हा संघटक सरोज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सीबीडी विभाग महिला संघटक धनश्री दिगंबर विचारे यांच्या माध्यमातून सेक्टर आठ येथे आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात स्थानिक रहिवाशांसाठी विविध आधार संबंधित सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या.
अ, आज सीबीडी सेक्टर आठ येथे अ, आज अ, आधार कार्डचं शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे आणि अ, आपले तुम्ही तर बघतच आहात, एक जिल्हा प्रमुख म्हणून मी आणि माझे पती रोहिदास पाटील यांनी अ, आमच्या ज्या विभाग प्रमुख आहेत यांच्या मा आमच्या मार्गदर्शनाखाली हिला हिने इथे आयोजित केलेला आहे. खरोखर नागरिकांचा खूप असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि हा कार्यक्रम अ, यशस्वी करण्यासाठी आमच्या इथल्या उपजिल्हा संघटिका मथुराताई पाटील आहेत, आमचे उपशहर प्रमुख ललित बुंदेला आहेत, असे शिवसेनेचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत इथे, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. खरं तर श्रेय जास्त करून मी आमच्या वाशीच्या उपजिल्हा संघटिका आरती विचारे हिने देखील आम्हाला खूप मोलाचं इथे अ, आ- आ- आभार तिचं व्यक्त करते आणि तिने हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फार आम्हाला मदत केलेली आहे. सर्वात जास्त मेहनत म्हणजे आमची धनश्री विचारे ही आमची विभाग प्रमुख आहे इथली आणि खूप धडाडीची कार्यकर्ती आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपलं शिवसेनेचं ब्रीदवाक्यच आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्याच प- पद्धतीने आज आम्ही सगळे शिवसैनिक इथे काम करत असतो. तुम्ही बघत असाल की सगळ्या प- पदाधिकाऱ्यांनी इथे चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि नागरिकांचा इतका प्रतिसाद आहे. आज तुम्ही बघत असाल की आधार कार्ड हे सगळ्यांना मस्ट झालेलं आहे. त्यामुळे आम्ही इथे दहा ते पाच या वेळामध्ये इथे हे अ, शिबिर का अ, शिबिर आयोजित केलेलं आहे आधार कार्डाचे. ह्याच्यामध्ये अनेक गोष्टी इथे उपलब्ध आहेत. आधार कार्ड अपडेट केलं जातं, बऱ्याच जणांचे बरेचसे सर्टिफिकेट नाही आहे तर त्याचंही मार्गदर्शन त्यांना केलं जातं. आज कॉलेजचे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, यांनाही फार आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून आज आम्ही येथे हा, हे शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा नागरिकांनी म- मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे आणि खरं तर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी धनश्री विचारेचं मी आणि माझे पती रोहिदासजी पाटील आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी तिचं खूप खूप अ, मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच कार्य क- घडत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आज अ, आधार कार्डचं शिबिर वै सरोज वहिनींच्या हस्ते झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला मार्गदर्शन दिलं की धनश्री, तू पुढे हो, आपण हे शिबिर अरेंज करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. त्यांच्यामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे, आमच्या मथुराताईंच्या सहकार्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि सगळ्या अ, आधार कार्डच्या मॅडम आहेत, सर आहेत, त्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. आमच्या सहकार्य आहेत सीबीडीतले नागरिक, त्यांनी पण खूप छान रिस्पॉन्स देऊन या आधार कार्डच्या शिबिराची शोभा वाढवली.
खरं तर धनश्री विचारेचं मी अभिनंदन करेन की फक्त कालच तिला वरून आदेश आला आणि आज या ठिकाणी हे आधार कार्ड शिबिर लावण्यात आलं. खरं तर या आधार कार्ड शिबिरामध्ये आधार नोंदणी मोफत केली जाते, बायोमेट्रिक्स अपडेट केले जातात, मोबाईल नंबर अपडेट करणे व नवीन मोबाईल लिंक करणे असे ह्या अ, काही आधार कार्डावर जे प्रॉब्लेम्स आहेत ते पण इथं सॉल्व्ह केले जातात. नाव, जन्मतारीख, पत्ता अपडेट करणे, ई आधार डाउनलोड करणे आणि ए चार शीटवर रंगीत प्रिंट काढणे अशी अ, कामे या शिबिरामध्ये आज केली जातात. अ, साधारण आमच्या या ठिकाणी ठाणे कलेक्टरकडून काही लोक आलेले आहेत आधार कार्डच्या ऑफिसमधून आणि ह्या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या समस्या होत्या, बऱ्याच लोकांच्या अ, म्हणजे अडचणी होत्या की आधार कार्डवर बऱ्याच ठिकाणी कोणाची जन्मतारीख चुकलेली आहे, कोणाचं नाव चुकलेलं आहे. हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आधार कार्डच्या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी केल्या जात आहेत. आपण पाहता की आता बरेच लोक या ठिकाणी आधार कार्डसाठी लाईनमध्ये उभे होते. अ, जवळजवळ शाळेचे विद्यार्थ्यांना सुद्धा फार आवश्यकता असते. आता नवीनच शाळा सुरू झालेली आहे आणि शालेय विद्यार्थी तसेच कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आधार कार्डची आवश्यकता असते आणि आधार कार्डमध्ये काही गोष्टी चुकीच्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम आज या ठिकाणी केलं जात आहे. मी ह्या ठिकाणी धनश्री विचारेचं अभिनंदन करेन की तिने चांगला कार्यक्रम या ठिकाणी लावलेला आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या उपजिल्हा संघटिका अ, मथुराताई पाटील, उपशहर प्रमुख अ, ललित बुंदेला, आमचे युवा सेनेचे दिनेश माळी आणि माजी नगरसेविका सरोज पाटील आणि सर्व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आधार कार्डसाठी जे आलेले आमचे जे क- अ, पदाधिकारी किंवा आमचे जे कर्मचारी आहेत त्यांचे मी अभिनंदन करेन की अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी काम चालू आहे.
तर हे शिबिर स्थानिक नागरिकांच्या सोयीसाठी आयोजित करण्यात आले असून अशा उपक्रमांमुळे नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होते. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, सीबीडी नवी मुंबई.